नमस्कार, मी धनंजय सानप. लहरी हवा या खास सिरीजच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. मान्सूनच्या विविध गोष्टी आपण यामध्ये सोप्या पद्धतीनं हवामान अभ्यासक अभिजित घोरपडे सरांकडून समजून घेत असतो. आता आपण कशावरती बोलणार आहोत असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर सुरुवातीला तुम्हाला एक हिंट देतो की मान्सून, आपली शेती सगळी जी काय आहे ती मान्सूनवर आधारित आहे हे आपल्याला माहिती आहे. पण मान्सूनच्या पावसावरती फक्त शेतीच अवलंबून आहे का तर असं नाही. या मान्सूननं वेगवेगळ्या गोष्टीसुद्धा आपल्या देशाला दिलेल्या आहेत. यामध्ये संस्कृतीवरती काय परिणाम झालेला आहे मान्सूनचा, त्यासोबतच मान्सूनचा व्यापाराशी काय संबंध राहिलेला आहे आणि लोकजीवनावरती त्याचा प्रभाव नेमका कसा होता याच्याबद्दलच बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत हवामान अभ्यासक अभिजित घोरपडे सर. सर, नवीन भागात पुन्हा एकदा स्वागत. सर, पहिला प्रश्न अर्थातच की मान्सूनचा पाऊस पडतो, मान्सूनच्या पावसावरती आमची अर्थव्यवस्था सुद्धा अवलंबून आहे, कृषीची सगळीच, हे सगळं आम्हाला माहिती आहे.
बरोबर.
पण मान्सूनने याच्या पलीकडे काहीतरी माणसाला देऊ केलेलं आहे, या देशाला देऊ केलेलं आहे. भारतीय मान्सूनचं आपण वैशिष्ट्य ज्या ज्यावेळेस म्हणतो त्याच्यात वेगवेगळ्या गोष्टी आहेत, अंतर्भाव त्याच्यामध्ये आहे.
हं, हं.
तर मान्सूनचं पावसाच्या पलीकडचं वैशिष्ट्य किंवा त्याची व्याप्ती नेमकी किती आहे याच्याबद्दल सांगा.
अगदी. खूप महत्त्वाचा भाग आहे हा, कारण मान्सून म्हणलं की आपण पाणी, पाऊस, शेती, धरणं हे सगळं बघतो, पण त्याच्या पलीकडं <clears throat> मान्सूनने आपल्याला एवढं काय दिलंय ते जर लक्षात घेतलं तर आपल्याला या मोसमी वाऱ्यांचं आपण काय देणं लागतो हे लक्षात येईल.
हो. हम्म.
एक गाणं होतं मागं की ये देश है दुनिया का गहना, एका गाण्यातली ही ओळ आहे.
हम्म, हम्म, हम्म. कोणतं?
तर त्याला जर आपण दागिना म्हणत असू या संपूर्ण जगाचा, आपल्या देशाला, तर तो दागिना घडवणारा कलाकार तो मान्सून आहे.
हम्म.
एवढा महत्त्वाचा मान्सून आहे. कसा? तर आपण पाणी, शेती, धरणं याच्याबद्दल बोललोच. ह्याच्या पलीकडे जाऊन जर लक्षात घ्यायचं असेल तर मान्सूनचे वारे जे आहेत त्यांच्यामुळं आपल्याला प्राचीन काळापासून देवाणघेवाण शक्य झाली.
हम्म.
म्हणजे तुम्हाला जर इतर भागांशी तुमचा जर संपर्क करायचा असेल तर तुम्हाला एकतर रस्त्याने जावं लागायचं पूर्वी, जमिनीवरून तुम्ही जाणार, किंवा दुसरं कुठलं तर जलमार्गाने समुद्र प्रवाह ओलांडून तुम्हाला जायला लागणार.
जलमार्ग.
इतर देशांमध्ये जायचं, इतर भागात जायचं तर जमिनीवरून जायला तुम्हाला मर्यादा असतात.
बरोबर आहे.
एवढं चालत जायचं आहे, मग तुम्हाला काय जनावरं लागणार, ते सगळं माल तुमचा लादून नेण्यासाठी वगैरे. पण जर तुम्हाला समुद्रावरनं जाता आलं तर तुमचा जो प्रवास आहे, तुमचा जो व्यापार आहे, तुम्हाला जो माल इकडं तिकडं न्यायचा, ने आण करायची, हे सोपी होऊन जाते.
हम्म.
पण मग त्यावेळेस तुमच्याकडं काय इंजिन नाही आहेत. आपण प्राचीन काळातला विचार करतोय, इंजिन नाही आहेत तुमच्याकडं, कुठलं फ्युएल नाही आहे, फॉसिल फ्युएल नाही आहे ना तुमच्याकडे, पेट्रोल आहे ना डिझेल आहे ना काय आहे, तर मग कसं करणार?
बरोबर.
मग त्यावेळेस जे फ्युएल होतं ते म्हणजे वारा.
अच्छा.
शिडाच्या नावा त्याच्यामध्ये तो वारा भरायचा आणि प्रवास करायचा. त्याच्यात रिस्क होती, त्यात बराच वेळ जायचा, ते होतंच. पण भारताच्या दृष्टीने जेव्हा मान्सूनच्या वारे तर आपल्याला माहिती की विशिष्ट काळात भारताकडे येतात आणि त्याच्या विशिष्ट काळात माघारी जातात.
विशिष्ट काळात ते माझ्याकडे जातात.
म्हणजे समजा आपण आफ्रिकेचा विचार केला, इथिओपिया वगैरे तिकडून, किंवा तुमचा रेड सी जो आहे, लाल समुद्र, तिथपासून समजा तुम्हाला इकडे यायचं आहे, भारतामध्ये यायचं आहे, तर विशिष्ट काळामध्ये जर तुम्ही प्रवास सुरू केला तर तुम्ही एक 40-45 दिवसात पोहोचता, पूर्वीचं सांगतोय मी.
हं, हं, हं.
आणि तसंच जर तुम्ही विरुद्ध दिशेने गेलं तर तेवढ्याच काळात पोहोचता. समुद्रावरून तुम्हाला जायचं यायचं असेल तर तुम्हाला जेवढा काळ तुम्ही प्रवास करणार आहे तेवढ्या काळाचं खाणं पाणी हे तुमच्यासोबत लागणार आहे, नाही तर समुद्रात तुम्हाला काय मिळणार, प्यायला पाणी पण नाही मिळणार. तर हे सगळं लादून नेण्यासाठी माझा जर प्रवासाचा वेळ जर कमी असेल तर मी बरोबर ते अंतर पार करणार. आणि हे जेव्हा वारं आपल्याला मान्सूनच्या वाऱ्यांचा अंदाज माणसाला आला की हे या दिशेने वाहत असतं त्या दिशेने, मग आपला व्यापार जो आहे हे जेव्हा कळलं तेव्हा मग आपला व्यापार मोठ्या प्रमाणात वाढला. आणि ह्या वाऱ्यांमुळंच खरं तर आपण आपला सागरी व्यापार वाढवू शकलो, करू शकलो.
अच्छा. हं.
आता ह्या व्यापाराने आपल्याला काय दिलं आहे, तर व्यापाराने प्रचंड देवाणघेवाण झाली.
हो.
म्हणजे संपूर्ण जगभरात भारतातले जे मसाले आहेत, लवंग, दालचिनी, मिरी, तुमची जायफळ, हे सगळं जे काय ना, हे सगळं जगभरात पोहोचत होतं हे ह्या सागरी व्यापारामुळं. हां, याच्या मार्गे रस्ते मार्गाने पण जायचं, पण त्याला मर्यादा होत्या.
व्यापार हं, हं. बरोबर.
या व्यापारामुळं ते जगभर पोहोचणं शक्य झालं. आणि मग त्या सगळ्यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर काय?
हं.
वारा, मान्सून.
बरोबर.
मान्सूनच्या काळात यायचं, येणाऱ्या आणि जातोय तेव्हा जायचं.
जायचं.
हे जेव्हा नंतर अर्थात त्याच्या पलीकडे व्यापार लोक करत होते, पण याच्यामुळं तुमच्या व्यापाराला गती मिळाली.
बरोबर.
तुमच्याकडे लोक यायला लागले, इथून बाहेर जायला लागले. जेव्हा एक्सचेंज होतो, जाणं येणं होतं ना, तेव्हा तुमचा समाज, तुमचा प्रदेश, तुमचा देश हा विकसित होत असतो.
हं. बरोबर आहे.
कधीही तुम्ही आयसोलेशनमध्ये मी माझा एकटा, माझा देश आहे, मी ग्रेट आहे असं म्हणून तुम्ही मोठे होत नाही.
<chuckles> ग्रेट आहे. हं.
तुम्ही जेव्हा घेवाणदेवाण करता, दिलंय काहीतरी, घेतलंय काहीतरी, तुमच्याकडे मग तंत्रज्ञान येतं, विज्ञान येतं, तुमचं बाहेर जातं, तुमच्याकडे वेगवेगळे विचार येतात, वेगवेगळे लोक येतात. ते लोक एकटे येत नाहीत, त्यांच्याबरोबर काहीतरी गोष्टी घेऊन येतात.
हं.
आपले लोक इकडून तिकडं जातात, ते काहीतरी घेऊन जातात. ही जी देवाणघेवाण होते ती मानवी संस्कृतीला सुद्धा समृद्ध करत असते.
बरोबर.
आणि हे या वाऱ्यांमुळं झालेलं आहे.
हं.
त्याच्यामुळं एकूण व्यापाराच्या दृष्टीने तर याचा प्रचंड उपयोग झाला.
उपयोग झालेला.
आपल्याला माहीत असतं, आपण अरेबियन सीमधला किंवा इंडियन ओशनमधला व्यापार माहीत असतो, पण असा बे ऑफ बेंगॉलमधनं सुद्धा आपण दक्षिणेकडच्या अनेक राज्यांनी किंवा पूर्वेकडच्या अनेक राज्यांनी याच्यापर्यंत हे जे आपले आशियान कंट्रीज जे आहेत, म्हणजे तुमचं थायलंड असेल, कंबोडिया असेल, व्हिएतनाम असेल, हा जो भाग आहे तिकडे त्यांचा प्रचंड व्यापार होता.
माहीत असतो. हो.
त्या काळात सुद्धा. आणि ते सुद्धा कशावर शक्य झालं? मान्सूनच्या वाऱ्यांवरच. म्हणजे तो मान्सूनच्या वाऱ्यांनी तो एक्सपर्डाईट केला, तो जास्त त्याचा वेग वाढवला. अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात या वाऱ्यांचा प्रभाव आहे. म्हणजे नुसतं पाणी देणं, पाऊस पाडणं एवढंच नाही, ते तर महत्वाचं आहेच आहे, पण त्याच्या पलीकडं अशा प्रकारचा हे आहे.
यातला तर यातला एक महत्त्वाचा मुद्दा ज्याच्याबद्दल तुम्ही म्हणालात की देवाणघेवाण होती. आता देवाणघेवाण ज्यावेळेस दोन देशांमध्ये किंवा विविध राष्ट्रांसोबत होते त्यावेळेस ती फक्त व्यापाराचीच होत नसावी, तर ती त्याला वेगवेगळे आयाम सुद्धा असतात.
अगदी अगदी.
तर यामध्ये भारताच्या लोकजीवनावरती किंवा संस्कृतीवरती या मान्सूनच्या वाऱ्याने नेमका कसा प्रभाव टाकलेला आपल्याला पाहायला मिळतो?
भरपूर टाकलेला आहे. म्हणजे आता जसं व्यापाराच्या निमित्ताने लोक येतात किंवा माल येतो, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू येतात, पण नुसत्या वस्तू राहत नाहीत ना.
हो
ती वस्तू येते, ती वस्तू ती संस्कृती घेऊन येते.
बरोबर.
म्हणजे आश्चर्य वाटेल ऐकून, भारतामध्ये सातवाहनांच्या काळात 2000 किंवा 2200 वर्षांपूर्वी आपला महाराष्ट्राच्या संदर्भात पण येते, कारण सातवाहनांचं बरंचसं राज्य महाराष्ट्रात होतं आणि नंतर मग इतरत्र ते पसरलं. तर त्या काळामध्ये आपल्याकडं रोमवरून सर्वात जास्त काय यायचं?
काय?
आपल्याकडे यायची वाईन.
अच्छा.
हां, वाईन यायची ती विशिष्ट भांड्यांमध्ये वगैरे. आपल्याकडून मसाले जायचे, आपल्याकडून मोर जायचे, आपल्याकडून पाळीव प्राणी, हिंस्र प्राणी जे ते जायचे.
अच्छा.
अशी देवाणघेवाण होत होती. आता वाईन आली तर ती वाईन एकटी येत नाही, ती त्याचं culture घेऊन येते.
हां, बरोबर आहे.
हे वस्तूबद्दल झालं, पण माणसं पण येतात. तसे भारतामध्ये वेगवेगळे विचार आले, वेगवेगळे धर्म आले. आपल्याकडचं विचार बाहेर गेले. बौद्ध धर्म हा जसा जमीन मार्गे इतरत्र पसरला, पण श्रीलंकेत कसा गेला, थायलंडमध्ये कसा गेला, व्हिएतनाममध्ये कसा गेला?
हो हो,
तो सागरी मार्गेच गेला ना.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये ह्या वाऱ्यांचा हे सगळं पोहोचवायला उपयोग होताच. तर हे सगळं होत असतं भारताबद्दल. आताच मान्सूनच्या भवतालच्या केरळ मान्सून इको टूर एक असते, त्याच्यासाठी मग केरळला जाऊन आलो, अनेकदा जात असतो. तर या वेळेला मुद्दाम आम्ही तिथं मुझारीस नावाचं एक जुनं बंदर होतं केरळमध्ये. आता त्रिशूर जिल्ह्यामध्ये ते कोडंगलूर नावाचं एक ते ठिकाण आहे. मुझारीस हे जुनं नाव त्याचं. तर त्या ठिकाणी त्या मुझारीसमध्ये जुनी मंदिरं आहेतच, पण मुझारीसमध्ये भारतातली सर्वात जुनी मशीद आहे.
अच्छा.
629 AD.
बापरे,
1400 वर्षांपूर्वीची मशीद. पेरुमल नावाचा राजा ते तिथला तो भारावला गेला, त्याला त्या काळात याच्याबद्दल इस्लामबद्दल आकर्षण होतं, मग तिथं गेला, त्यांनी इस्लाम स्वीकारला, इकडं आला, मशीद बांधली, ती मंदिरासारखी दिसायला दिसते बाहेरून, कारण आर्किटेक्चर इथलंच ना.
बरोबर आहे.
तर हे त्या मान्सूननी दिले. तसंच ख्रिश्चनिटी म्हणजे येशू ख्रिस्ताचे जे काही 12 शिष्य किंवा काय ते एक काहीतरी मी तो शब्द विसरतोय, पण अपॉस्टोल्स असं काहीतरी तो शब्द आहे, ते जगभर पसरले. त्याच्यातला जो एक आहे ना तो मुझारीसला आला.
अच्छा.
कधी आला? AD 54.
म्हणजे साधारण एक 2000 वर्षांपूर्वीचा काळ.
2 वर्षापूर्वी. हो.
हे कशामुळे शक्य होत गेलं? तो व्यापार, त्याच्याबरोबर लोक येत आहेत. जसं हे आलं तसं बौद्ध धर्म बाहेर गेला, आपले विचार अनेक बाहेर गेले, आपलं विज्ञान बाहेर गेलं, तंत्रज्ञान बाहेर गेलं, तिकडचं आलं.
हं.
हे जे काही एक्सचेंज होत असतो याला मान्सूनने खूप मोठा हे आधार दिला आहे.
बरोबर.
हे झालं येणं जाणं.
अर्थातच मी येणं जाणं.
आता आपल्या देशाचा जर विचार केला तर आपल्या देशातली सणवार असतील किंवा आपल्या रीती असतील, आपले पेहराव असतील परंपरागत, हे सगळं कशावर अवलंबून आहे?
हो. हं. हो.
तुमच्या हवामानावर. तुमचा पाऊस कधी येणार, पाऊस किती असणार. आता दक्षिण भारतामध्ये लुंगी का, आपल्याकडं धोतर होतं का?
हं. हो.
कारण जर तुम्ही उष्ण प्रदेशात असाल तर तुम्हाला हे सगळे पॅन्ट शर्ट कसं जमणार?
बरोबर.
तर हे सगळं आपलं एवढं आपले सणवार जर नीट त्याचा जर मागोवा घेतला तर आपल्याला लक्षात येतं त्याचा संबंध तुमच्या थेट पावसाशी आहे.
हं.
म्हणजे पावसाने, तुमच्या मोसमी वाऱ्यांनी आपल्याला पाऊस दिलाच, पण त्याच्या पलीकडं हे जे आपल्याला काही culture दिलेलं आहे ना, ते अनबिटेबल आहे, ते अफलातून आहे.
हं, हं.
ते जर शांतपणे आपण बघितलं प्रत्येक गोष्टीमध्ये, आपल्या जगण्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये कुठं ना कुठं हवामान आणि मान्सून याचा तुम्हाला धागादोरा सापडतोच.
बरोबर आहे.
तसं बघितलं तर आपल्याला कळतं ह्याची व्याप्ती किती आहे. म्हणून मी जे म्हटलं ना की ये देश है दुनिया का गहना, त्या दागिन्याला घडवणारा कलाकार हा मान्सून आहे.
हं, हं. मान्सून आहे.
हा, इतकं त्याचं ते सगळं व्यापक आहे.
<chuckles> नाही. याच्यामध्ये सर खाद्य संस्कृतीचा पण एक भाग असणार ना, म्हणजे मॉन्सून जसा येतो, आता तमिळनाडू, केरळ हा भाग जर का आपण बघितला दक्षिणेतला, तर तिथे भात हे प्रमुख पीक आहे.
हां, हो हो, बरोबर.
आपण जर का महाराष्ट्र बघितला तर हा थोडा कोरडवाहू भाग, पावसाचं प्रमाण कमी, तर आपली खाद्यसंस्कृती ज्वारी, बाजरी या पद्धतीने.
हां हां हां, ज्वारी बाजरी, हां हां, काही भागात भात, हां हां,
भात वर गेलं की आपण गहू आपल्याला दिसतो.
गव्हाकडे जातो. हां,
तर याच्यावरती सुद्धा मान्सूनचाच मग हा.
निश्चितपणे फरक आहे, निश्चितपणे आहे. कारण तुमच्या हवामानावरच तुमची पिकं ठरणार आहेत, तुम्हाला कधी पाणी उपलब्ध होतं वगैरे.
हो. हम्म.
अजून एक गोष्ट, आता ह्या खाद्यसंस्कृतीच्या अनुषंगाने निघालं, आता हे सगळा व्यापार, गोष्टी येत आहेत जात आहेत, लोक येत आहेत जात आहेत, त्यांच्याबरोबर काय काय येतं ना.
हा. हं. बरोबर.
तसं आता आपल्याकडे सांगायचं आश्चर्य, अनेकांना कदाचित माहीत असेल नसेल, आपण उपवासाला जे पदार्थ खातो, उपवासाला काय काय आपल्याकडे खाल्लं जातं?
हम्म. हम्म.
साबुदाणा, बटाटा, शेंगदाणा, ह्या तीन गोष्टी उपवासाला चालतात.
साबुदाणा खिचडी, बटाटा. हां. हो.
मिरची पण चालते.
हम्म.
वरई असते, पण वरई आता थोडीशी कमी खाल्ली जाते.
हां. कमी खाल्ली जाते.
हां, वरई आपण क्षणभर बाजूला ठेवू. ह्या ज्या चार गोष्टी आहेत, बटाटा, साबुदाणा, शेंगदाणा, मिरची, ह्या भारतातल्या नाहीत.
हम्म. हां. अच्छा, या कुठल्या आहेत मग?
ह्या सगळ्या दक्षिण अमेरिकन जे हे आहेत, मेक्सिको वगैरे तो जो प्रदेश आहे ना, तिथून या जगभर पसरल्या.
हम्म.
त्याच्यामुळं मान्सूनने आपल्याला आणखीन काय दिलं, तर हा जो व्यापार आहे ना, त्याच्यामुळं आता जर आपल्या किचनमध्ये बघितलं, स्वयंपाकघरात बघितलं, तर त्या जर वस्तू बघितल्या, पदार्थ सगळे बघितले ना, तर त्याच्यातले जवळजवळ 60-70% का 80% गोष्टी म्हणजे त्या जर बाजूला काढल्या तर आपल्याला खाताच काय यायचं नाही.
काय काय दिलं? हो. हम्म. अरे वा.
टोमॅटो बाहेरचा आहे. म्हणजे फ्लावर कोबी बाहेरचं आहे.
<laughs> हं.
म्हणजे असं जर आपण बघायला लागलो ना, तर हे देवाणघेवाण जी होते ना, त्याने मग आपला, जसं मी म्हटलं की संस्कृतीवर परिणाम होतो, तसं ह्या खाद्यसंस्कृतीवर पण होतो.
हं. हं. माणसं आली की त्यांच्यासोबत ते पदार्थ, ती वाणं, ती पिकं, ती सगळ्याच गोष्टी येतात.
सगळे येतात, गोष्टी येतात, विचार येतात, पद्धती येतात, जलव्यवस्था, आपल्या जलव्यवस्था सुद्धा बाहेरून आल्या, आपल्या गोष्टी बाहेर गेल्या.
येतात हो. त्यांचे येतात. हो. हं.
हा जो एक्सचेंज होतो ना, ही जी घुसळण होते ना, त्याच्यामधून तुम्ही आणखीन पुढे जात असता.
हं.
तंत्रज्ञान येतं वेगवेगळ्या प्रकारचं, ॲस्ट्रॉनॉमी जी आहे, खगोल जे आहे, हे खगोल काही गोष्टी आपल्या इथं विकसित झाल्या, काही बाहेर गेल्या आपल्या, काही बाहेरच्या आपल्याकडे आल्या, त्याचा आपल्या विकासाला फायदा झाला.
बरोबर. हो. हो. हं.
हे जे काही होत असतं हे एक्सचेंजमुळं, आणि त्या एक्सचेंजला कोणी सपोर्ट केलं तर मान्सूनच्या वाऱ्यांनी.
सुरुवातीच्या काळात.
अशा पद्धतीने बघितल्यानंतर आपल्याला कळतं मान्सून म्हणजे आपला सगळा मोठा प्रभाव टाकणारा घटक आहे.
मान्सून प्रभाव टाकणारा घटक आहे.
अशा पद्धतीने खरं तर त्याच्याकडे बघितलं पाहिजे.
हं, हं. सर, आता तुम्ही केरळच्या ट्रिपचा उल्लेख केलात.
हां हां
तर त्या ट्रिपमध्ये अजून काय गोष्टी तुम्हाला मान्सूननं या भागात दिल्यात किंवा देशाला दिल्यात त्या अर्थात?
हां हां
तर असं काय जाणवलं की अरे ह्या गोष्टी ह्या इथेच मला पाहायला मिळतायत, इथे एकदा जायला हवंय, अशी काही ठिकाणं सांगता येतील?
हां अगदीच, नक्कीच. म्हणजे जेव्हा तुम्ही तिरुअनंतपुरमला जाता, म्हणजे ज्याला त्रिवेंद्रम म्हणतो, केरळची राजधानी, तर तिथं पद्मनाभ स्वामी मंदिर आहे.
हं. हो.
ते वेगळ्याच गोष्टीसाठी चर्चेत असतं की जगातलं सर्वात श्रीमंत मंदिर आणि त्याच्या तळघरामध्ये अजून काय काय मोठा साठा आहे, खजिना आहे वगैरे वगैरे.
साठा आहे, खजिना आहे. हां.
पण गंमत अशी की एक्सचेंज तिथं आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही जेव्हा आत जाता तेव्हा तिथं एकतर तिकडच्या सगळ्या मंदिरांवर शिखरावर सर्वात वरती काय असतं, नावेचं चित्र असतं, नावेची शिल्प असतं.
हां. हं. नावेशी हो.
स्वाभाविक आहे, कारण समुद्र, व्यापार वगैरे त्याचं त्या मंदिरांवर पण आहे. तर तिथं आतमध्ये आम्हाला काही आता तिथं गेले की सगळे निरीक्षण करणं हाच मुख्यतः भाग असतो.
बाबा.
तर त्याच्यामध्ये काही अशी शिल्प आढळली, छोटी होती ती, की त्याच्यामध्ये नावेमध्ये दोन, एक शिल्प मला अजूनही डोळ्यासमोर दिसतंय की नावेमध्ये दोन माणसं आहेत, त्यांनी हात वर जोडलेले आहेत आणि ते असे थोडेसे काय हात जोडून काय प्रार्थना करताय अशा स्वरूपाचं त्यांचं हे आहे. ते फिगर्स आहेत ना, त्या चायनीज आहेत, त्यांच्या मिशे, त्यांच्या दाढी, त्यांचे डोळे.
हं. अच्छा. हं, हं, हं.
आता चायनीज फिगर्स त्या पद्मनाभ स्वामी मंदिरावर कशा काय आल्या?
हं.
व्यापाराच्या निमित्ताने लोक येत होते आणि त्यांना जर तुमच्या समाजाशी कनेक्ट व्हायचं असेल तर काय करतो आपण, समाजातलं जिथं कुठं मान्यता आहे त्या गोष्टीला तुम्ही हे करायचं, त्याला दान द्या किंवा तुमचा कोण राजा असेल, तिथला प्रमुख कोण असेल त्याला काही भेट द्या, म्हणजे तुम्ही त्या समाजाशी एकरूप होता, जोडून जाता.
हं.
हे बघायला मिळतं. तसंच आम्ही त्याच्यात जवळ, त्या राजाचं नाव मी विसरलो, त्रिवेंद्रमच्या जवळच काही राजवाडे आहेत जुन्या काळातले.
बरं.
तर त्याच्यामध्ये एक तो जो राजवाडा आहे त्याच्यामध्ये तेव्हाचा जो कोण राजा असेल तो भरपूर दानधर्म करणारा, तर त्याचे दोन हॉल आहेत, तर जवळजवळ हजार हजार लोकांच्या जेवणावळी असायच्या. जे गरजू येतील त्यांना जेवण, खाली एक वर एक, असे दोन प्रचंड मोठी दालनं आहेत दोन मजल्यावर.
जेवण.
हजार हजार लोक वर खाली, 2000 लोक रोज जेवायचे. तिथं लोणची ठेवण्यासाठी जार आहेत, जे बरण्या असतात ना, बरण्या, आता आपल्याकडे ते सट असायचे पूर्वी लोणची, त्याच्यात चिनी मातीचं, तर तसे मोठे रांजण असल्यासारखे.
अच्छा. बरण्या असतात आपल्या. हो. नीचे हो.
ते कुठले आहेत?
हं.
ते चायनीज आहेत.
अच्छा.
त्या राजाच्या बेडरूममध्ये ज्या खुर्च्या आहेत त्याला गिफ्ट आलेल्या आहेत, त्या चायनीज आहेत.
हं. हं.
हे कशामुळं?
बरं. हं.
तो व्यापार, ती देवाणघेवाण, अशा अफलातून गोष्टी आहेत.
व्यापार.
हे तर कोडंगलूर जे आहे मुझारीच जुनं, तिथं तर तुम्हाला तिन्ही धर्म, त्याची जुनी सगळी गोष्टी तिथं बघायला मिळतात एकाच ठिकाणी, काही अंतरावर.
हं. हं.
आणि ते सगळे एकमेकांमध्ये छानपैकी हे होऊन गेलेले आहेत. कारण तिथं जे धर्म आले ते आक्रमण म्हणून नाही आले, तिथं ते व्यापारासाठी आले, देवाणघेवाणीसाठी आले.
हं. हं. बरोबर.
हे जे काही एक जिन्सीपणा आहे ह्या मान्सूननी तो सुद्धा दिलाय ना आपल्याला.
बरोबर आहे.
हे सगळं तिथं केरळच्या निमित्ताने बघायला मिळतं. आणि मग अशा पद्धतीने तुम्ही तो प्रदेश बघितला तर मग तुम्हालाच कळतं, अरे हा मान्सून नुसता पावसापुरता नाही आहे, त्याच्या पलीकडे प्रचंड मोठा घटक आहे.
ते बघला. बरोबर.
हे सगळं तुम्हाला बघायला मिळतं. आणि केरळला, इतर भारताच्या सगळ्या भागात बघायला मिळतं, पण केरळला कसं तिथं बऱ्याच मोठ्या प्रमाणात येणं झालं, तिथून मान्सूनला सुरुवात होत असते भारताच्या मुख्य भूमीत, त्यामुळे तिथे ह्या सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात.
हं. बरोबर आहे. मुख्य भूमीत. बघायला मिळतात. तर मान्सूनचा आपल्या लोकजीवनावरती नेमका कसा परिणाम झाला आहे, व्यापाराशी त्याचा संबंध काय आहे, तसंच सांस्कृतिक पातळीवरती काय बदल मान्सूननं घडवून आणलेले आहेत, याबद्दल अभिजित घोरपडे सरांनी आपल्याला सविस्तर आपल्यासोबत चर्चा केली, त्यांचे अनुभवही मांडले. सर, तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला याच्याबद्दल आता काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला मान्सूनच्या या गोष्टी माहीत होत्या का तेही नक्की सांगा. सर, आपण नक्कीच पुढच्या भागात भेटूयात. तोवर धन्यवाद.
धन्यवाद.